अयोध्येतील प्रत्यक्ष भक्तिसागराची थेट अनुभूती. प्रभू श्रीरामाच्या बहुप्रतीक्षित प्राणप्रतिष्ठेसाठी अयोध्या नगरी सज्ज होत आहे. आज रविवारी विश्व हिंदू परिषद राष्ट्रीय समिती आणि उत्तर प्रदेश सरकार यांच्या संयुक्त मार्गदर्शनाखाली अयोध्या नगरी सुसज्ज ठेवण्यासाठी कठोर परिश्रम घेत आहेत. या संदर्भात अयोध्या येथे पौरोहित्य कार्यासाठी पोहोचलेले बेळगावचे सुपुत्र ऋषिकेश हेर्लेकर यांनी स्मार्ट न्यूजशी संवाद साधला आणि तेथील परिस्थितीची माहिती दिली. उद्या सोमवारी होणाऱ्या सोहळ्यासाठी तयारी पूर्ण होत आली आहे. भक्तीने ओथंबून वाहणाऱ्या जनसागराच्या मानसिकतेचा आढावा घेणारा पट त्यांनी उलगडला. बेळगाव नगरीचे सुपुत्र आणि प्रभू श्रीरामभक्त ऋषिकेश नागेश हेर्लेकर यांना अयोध्येत सुरू असलेल्या श्रीराम प्रभू मूर्तीची प्राणप्रतिष्ठापनासाठी आमंत्रित करण्यात आले आहे. प्रभू श्रीरामलल्लांच्या प्राणप्रतिष्ठापनासाठी सध्या जो याग सुरू आहे त्यासाठी देशभरातील ज्या मुख्य पुरोहितांना आमंत्रित करण्यात आले आहे त्यापैकी बेळगावचे ऋषिकेश नागेश शास्त्री हेर्लेकर यांचा समावेश आहे. त्यांनी येथील तयारीची माहिती बेळगावकर प्रेक्षकांसाठी स्मार्ट न्यूजच्या माध्यमातून दिली.
आपल्या या अयोध्या नगरीमध्ये ह्या रामभक्तांचा जनसागर पसरलेला आहे आणि तो अवर्णनीय आहे. प्रत्येकाच्या मनामध्ये राम आहे. कण कणमय हे भगवान, प्रत्येकाच्या प्रत्येक कणामध्ये राम आहे असं ह्या नगरीचं वर्णन आहे. जणू काही स्वर्गच आहे. कुणाला आत्ता जिवंतपणी स्वर्ग पाहायचा आहे तर या इथं या अयोध्या नगरीमध्ये आणि पहा सगळ्या आपल्या उघड्या डोळ्यांनी. उत्तम प्रकारे ही नगरी नटलेली आहे.
राम नाम सहस्रनामासारखं पवित्र नाम आहे आणि आज आम्ही अयोध्या नगरीत रामचंद्रांच्या प्रतिष्ठापनेच्या कार्यक्रमासाठी या ठिकाणी उपस्थित झालो आहे. अयोध्या किती प्रकाराने नटली आहे, तर आपल्याकडे एखादा सण साजरा केला जातो, गुढीपाडवा वगैरे, गणपती, दिवाळी. आम्ही आलेल्या दिवसापासून बघतोय इथं दिवाळीच चालू आहे, गुढीपाडवा म्हणजे साधू संत येती घरात तोची दिवाळी दसरा असं म्हणल्याप्रमाणे या संतोक्तीप्रमाणे हे सगळं नटलेलं आहे. इथं सगळ्या प्रकारचे लोक येत आहेत, साधू येत आहेत, संन्यासी येत आहेत, कीर्तनकार येत आहेत, वेदविद ब्राह्मण येत आहेत, शास्त्री येत आहेत, पंडित येत आहेत, महंत आहेत, संत आहेत, दशनामी आहेत, कारसेवक येत आहेत, कोणी लोटांगण घालत येतोय, कोणी नाचत येतोय, कोणी सायकलवर येतोय.
महंत आहे.
अनेक प्रकाराने लोक या रामनगरीत येत आहेत.